तुम्ही तुतर ह्यात येणार असे चर्चा सुरू झाली काय नेमकी चर्चा झाली पवार साहेबांसोबत नाही पवार साहेबांबरोबर वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या गव्हर्निंग काउन्सिलच्या मिटिंगला मी उपस्थित होतो स्वर्गीय शंकररावजी कोल्हेसाहेब त्या संस्थेचे संस्थापकांपैकी एक होते त्याचबरोबर नॅशनल एवी इंजिनिअरिंग कॉर्पोरेशन असेल रय शिक्षण संस्था असेल साखर संघ असे किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापनेपासून स्वर्गीय कोल्हेसाहेब आणि पवार साहेबांचे संबंध राहिलेले आहे आणि त्याच अनुषंगाने त्यांच्या घरातील पुढची पिढी या ठिकाणी राजकारणात आलेली आहे कदाचित त्यांना वाटलं असेल की यांच्याशी संवाद साधून काय चाललंय कारखानदारीच्या बाबतीत सहकाराच्या बाबतीत साहेबांच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला याच्या पलीकडं फारशी काही राजकीय चर्चा त्या ठिकाणी झाली नाही मग शिक्षक मतदारसंघात तुम्ही महायुतीच्या विरोधात लढला त्यानंतर स्थानिक पालकमंत्र्यांच्या विरोधात देखील तुम्ही अनेकदा नाराजी बोलून दाखवली त्यामुळे कुठेतरी पवारसाहेबांना अपेक्षा आहे की तुम्ही पक्षात येऊन आगामी विधानसभेत नाही अर्थात पवार साहेबांना काय अपेक्षा आहे हे मी सांगू शकत नाही पण त्यांना पूर्व कल्पना आहे की स्वर्गीय कोल्हेसाहेबांनी त्यांच्याबरोबर अनेक वर्ष काम केलेलं आहे या परिसरातील सात आठ तालुक्यांमध्ये कोल्हेसाहेब त्यावेळेस राजकारण करत होते आणि त्या अनुषंगाने त्यांना त्याची कल्पना असेल परंतु मी महायुतीच्या विरोधात लढलो नसून मी माझ्या विचारांसाठी त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये उतरलेलो होतो आजही भाजप बरोबर आहेत महायुतीबरोबर जरी नसलो तरी भाजप बरोबर आम्ही आहोत आणि अर्थात विशिष्ट पक्षांना बरोबर घ्यायचं का नाही हा पक्षाचा निर्णय असतो परंतु आज प्राप्त परिस्थिती बघता या ठिकाणी विद्यमान आमदारांवर प्रचंड प्रमाणाची नाराजी आहे आणि महायुती देखील तशा पद्धतीचा विचार करून उमेदवारी बदलू आजित, शकते अजित पवार महायुतीत आल्याने जी राजकीय कोंडी तुमची झाली आहे ही कोंडी फोडण्यासाठी काय राजकीय निर्णय घ्यावा लागतो कार्यकर्ते कुटुंबातील सदस्य जे सांगतील तो निर्णय घेतला जातो बिपिनदादा कोल्हे कोल्हेताई हे सर्व मंडळी आम्ही बसून सर्वांशी संवाद साधून एक प्रकारे संवाद यात्रा काढून मग अंतिम निर्णयावर येऊ परंतु आज आम्ही भाजपमध्येच आहोत आणि पक्षश्रेष्ठी सांगतील तो आमच्यासाठी अंतिम निर्णय राहील ओके okay.